अलमट्टीप्रश्नी 10 जुलैला सांगलीत पाटबंधारे कार्यालयावर भव्य मोर्चा, शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी होणार. कर्नाटकातील अलमट्टी धरण उंची विरोधात सरकारची भूमिका संशयास्पद वाटते आहे, म्हणून 10 जुलै रोजी सकाळी 11 वाजता SANGLI पाटबंधारे कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल, अशी माहिती विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. अलमट्टी प्रश्नी शासकीय विश्रामगृहात प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, त्यानंतर ते बोलत होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, आमदार अरुण लाड, व्ही. बी. पाटील, विजय देवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार पाटील म्हणाले, अलमट्टी उंची विरोधासाठी मे महिन्यात सर्वपक्षीय कृती समितीतर्फे रास्ता रोको केलं. त्यानंतर राज्य सरकारने बैठक घेतली. राजकारण करण्यासाठी शासनाने आम्हाला मुंबईच्या बैठकीस निमंत्रण दिले नाही आणि म्हणून महाविकास आघाडीने सरकारला पत्र पाठवून अलमट्टी उंची विरोधात शासन काय करणार आहे अशी विचारणा केली. त्यानंतर सरकारने काही केलेलं नाही आणि या प्रश्नात सरकार किती गंभीर नाही. आता पाऊस सुरू झाला आहे, पुराचा धोका वाढलेला आहे. हिप्परगी अलमट्टी धरणावर अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याचं सांगितलं जात आहे, पण अधिकाऱ्यांकडून अहवाल संघर्ष समितीला मिळत नाही. वडनेर समितीचा अहवाल स्वीकारला की नाही, उंची वाढ विरोधासाठी शासन सर्वोच्च न्यायालयात गेलं आहे की नाही, या प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत. म्हणून पाटबंधारे कार्यालयावर 10 मार्च रोजी मोर्चा काढण्यात येतो आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.